मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्त आमच्या संस्थेच्या वतीनं गेले दहा बारा दिवस कार्यक्रम राबवले जात आहेत. आजच्या या कार्यक्रमाचे कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय संगपाळ सर, तसेच Vachankatta बहुउद्देशीय संस्था कोल्हापूरचे अध्यक्ष आदरणीय युवराज कदम सर, तसेच माझ्या सहकारी आदरणीय कोमल भोसले मॅडम, तसेच या शाळेचा शिक्षकवृंद आणि आपण विद्यार्थी विद्यार्थिनी. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हा दरवर्षी जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. मराठी भाषा ही आपली जपली पाहिजे, तिची जप जपणूक केली पाहिजेत, ही टिकली पाहिजेत. यासाठी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. बाराव्या तेराव्या शतकामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या या मराठी भाषेवरती जी मरगळ आली होती ती दूर करण्यासाठी प्रयत्न केले आणि म्हणूनच ही भाषा आज आजपर्यंत टिकून आहे. आणि या भाषेचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात बघा की माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. असं ज्ञानेश्वर आपल्या मराठीबद्दल उद्गार काढतात त्यावेळेस आपल्या सर्वांनाच या गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे. आपली मराठी भाषा ही रसाळ आणि गोड आहे. या मराठी भाषेतून जे होणारं आकलन आहे ते आपल्याला बघा, म्हणजे इतर भाषेतून वाचल्यानंतर आपल्याला किती प्रमाणात समजतं आणि आपल्या भाषेत जेव्हा आपण एखादी गोष्ट वाचतो तर ती आपल्याला लवकर समजते आणि त्या गोष्टीचं आकलन हे आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं होतं. तर आता बघा की इंग्रजी यायलाच हवी. इंग्रजी ही एक आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि ती आपल्याला यायला हवी. जगाकडं पाहण्यासाठी, जगाकडं एका नव्या दृष्टीनं पाहण्यासाठी इंग्रजी आली पाहिजेत, पण मराठी ही तितकीच आपल्याला मराठीची जपणूक आपण केली पाहिजे. म्हणजे आपण असं म्हणतो की मी एका व्याख्यानात वाक्य ऐकलं होतं की जगाकडे पाहण्यासाठी आपल्या घराला इंग्रजीची खिडकी असली पाहिजे, पण आपल्या घराचं दार हे मराठीच असलं पाहिजे. असं आपण मराठीची जपणूक आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. आज इंग्लिश मीडियमकडं सगळ्यांचा ओढा वाढतोय, पण तरीही आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे की आपली भाषा कशी टिक टिकणार आहे पुढं. तर यासाठी आपण जास्तीत जास्त मराठी शब्दांचा वापर केला पाहिजे. बोलताना आपण बघा की आज आपल्याकडे इंग्रजी शब्द आपल्याही तोंडात बरेचसे येतात, तर हे न करता आपण काय केलं पाहिजे की मराठी शब्द आपण जास्त वापरले पाहिजे आणि आपल्या भाषेचा आपण जेवढा आईचा आदर करतो आपल्या, तेवढाच आपल्या मराठीचा आदर सुद्धा आपण केला पाहिजे. शब्दातलं सामर्थ्य काय आहे बघा, जगद्गुरु संत तुकाराम म्हणतात की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्द हे आमच्या जीवाचे जीवन.
म्हणजे शब्दांमध्ये इतकी ताकद आहे की आपण शब्दांमुळे आपण या जगातील वाईट प्रवृत्तींवर बोट ठेवू शकतो, त्या विरोधात बोलू शकतो. इतकं सामर्थ्य या शब्दांमध्ये आहे. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज सुद्धा आपल्याला असंच सांगतात की आपल्याला वाचनाशिवाय पर्याय नाही. वाचन हे वाचनाचं महत्व हे आपल्या आयुष्यात खूप अनन्यसाधारण आहे. श्यामची आई तुम्ही पुस्तक वाचले का हो? सगळ्यांनी वाचलंय? तर त्यातला एक किस्सा मी तुम्हाला सांगते. श्यामची आई ही थोर आई आहे, एक थोर माऊली आहे, ज्यांनी साने गुरुजींना घडवलेलं आहे. एकदा श्यामची आई, हे तुम्हाला माहितीही असेल, श्यामची आई श्यामला आंघोळ घालते संध्याकाळच्या वेळी आणि श्यामची आंघोळ झाल्यानंतर तो घरात येण्यासाठी येत असतो. त्यावेळेस तो आईला काय म्हणतो? पायाला घाण लागेल, हो ना? तर आई माझ्या पायाला घाण लागेल आणि इथं काहीतरी अंतर. मग आई काय करते, आपला साडीचा पदर अंतरते आणि त्याच्यावर श्याम पाय ठेवून आत येतो. मग त्यावेळेस आई त्याला एक खूप मोठी शिकवण देते. आई त्याला काय म्हणते की जसं श्याम पायाला जशी घाण लागू नये म्हणून तू जपतोस, तशीच मनाला सुद्धा घाण लागू नये म्हणून तू जप. म्हणजे आपण ही हेच मानलं पाहिजे की जसं शरीराला जशी व्यायामाची गरज असते, आपण शरीर सुदृढ ठेवण्यासाठी व्यायाम करतो ना, हा, तर तसंच आपल्या मनाचा व्यायाम वाचनानं होतो. आणि म्हणूनच वाचन केल्यामुळं एक शहाणा, समजूतदार आणि एक सुजाण नागरिक आपण होऊ शकतो. वाचनाच्या आधी आपण असतो, जे ते वाचनानंतर आपण बदलतो, नवीन होतो. म्हणजे आज मी तुमच्यासमोर बोलते ती मी फक्त वाचनातून बोलते. मला वाटते मी तुमच्यापेक्षा लहान असताना सहावी सातवीला असताना सुद्धा ह्या श्यामच्या आई पुस्तकातीलच एक गोष्ट घेतली होती सादरीकरणासाठी शाळेत असताना. तर ती गोष्ट सांगताना माझे हातपाय थरथरत होते आणि मला ती गोष्ट तिथं गेल्यानंतर आठवेच ना. मग ती सुरुवात होती माझी. पण त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आपण अजून वाचायला पाहिजे, अजून सराव केला पाहिजे आणि मग मी बोलू शकणार आहे. त्यानंतर हायस्कूलला गेल्यानंतर माझ्या शिक्षकांनी, आता तुमचे शिक्षकही तुम्हाला सांगत असतील की ही पुस्तकं वाचा, आपण अभ्यासाव्यतिरिक्तही वाचन केलं पाहिजे. तर ययाती ही कादंबरी आहे वि स खांडेकरांची, ज्याला मराठी साहित्यातील सर्वोच्च असा पुरस्कार मिळालाय, ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे. तर ही कादंबरी त्यावेळेस वाचताना मला काहीच त्या कादंबरीचं आकलन झालं नाही, म्हणजे त्यावेळेस त्या शाळेच्या वेळेत मला ती काही समजली नाही. पण ती आत्ता वाचत असताना त्यातील जे आपली आकलन क्षमता आहे ती बाकीची पुस्तक वाचल्यानंतर ती कादंबरी आज मला समजते. तसंच नंतर कॉलेज जीवनात म्हणजे अकरावी बारावीला असताना नटसम्राट हे जे वि वा शिरवाडकरांचं नाटक आहे अत्यंत गाजलेलं, त्याच्यावरती एक चित्रपट सुद्धा आलाय. कोणता आलाय सांगा, तुम्हाला माहितीये?
नटसम्राट नाना पाटेकरांचा चित्रपट आहे. तर तो चित्रपट आहे, ते जे नाटक आहे त्या नाटकाचा थोडासा पार्ट आम्हाला बारावीला होता आणि तो आमचे शिक्षक इतक्या छान पद्धतीने शिकवत होते की तो पार्ट फक्त छोटा पार्ट होता, पण ते पुस्तक आम्ही सगळ्यांनी ते वाचून त्यावेळेस काढलं आणि त्या पुस्तकातून खूप छान म्हणजे ते पुस्तक कसं आहे हे आम्हाला समजलं. त्यानंतर जेव्हा मी मौनी विद्यापीठात गारगोटी या ठिकाणी शिकत होते त्यावेळेस आम्हाला आदरणीय डॉक्टर राजन गवस सर शिकवायला होते, जे आज मराठी साहित्यातील एक ज्येष्ठ साहित्यिक आहेत. तर त्यांनी आम्ही त्यांना जे जेव्हा जेव्हा भेटायला जाऊ ना तेव्हा ते सर आम्हाला विचारायचे, आता काय वाचतेस तू, तुझं काय वाचन चाललंय. मग आम्हाला टेन्शन यायचं की आम्ही सरांकडे जर जायचं असेल तर काहीतरी आपण नक्की वाचून जायला पाहिजे, एखादं पुस्तक आपण वाचत असायला पाहिजे. म्हणून त्या ह्यांना आम्हाला सवय लागली जास्त आणि ती जी सवय आहे ती विद्यापीठात आल्यानंतर आम्हाला ती वळ म्हणजे जास्तच अंगवळणी पडली. विद्यापीठात आल्यानंतर ग्रंथालयातील अनेक पुस्तकं आम्ही वाचून काढली. त्यामध्ये आता मला सांगायचं आज आजचा जो व्याख्यानाचा विषय की आमचं वाचन हेच आहे, मग ह्या पुस्तकांनी आमच्या आयुष्यात खूप बदल केले. असे अनेक पुस्तकं म्हणजे डॉक्टर राजन गवस सरांची तनकट, चौंडकं आणि भंडारभोग ह्या ज्या कादंबरी आहेत, त्याचबरोबर आपण माणसात जमा नाही हा एक कथासंग्रह आहे, सुंदर असा कथासंग्रह आहे. आपल्या लायब्ररीत असेल तर चौंडकं हे पुस्तक तुम्ही वाचा. चौंडकं पुस्तकामध्ये देवदासी प्रथा आहे. तुम्ही आता इथं गावले गावातलीच मुलं आहात त्यामुळे तुम्हाला माहिती ही असेल की देवदासी प्रथा नेमकी काय आहे. ती आता कमी, त्याचं प्रमाण हे कमी व्हायला लागले, पण त्या काळातली जी देवदासी प्रथा होती, मुलींना देवाच्या नावाखाली सोडलं जात होतं, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत होता, ह्या ज्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम डॉक्टर राजन गवस सरांनी केलं आणि त्यावरती सुद्धा एक चित्रपट आलेला आहे, जोगवा नावाचा चित्रपट आलेला आहे. तर हे जी चौंडकं कादंबरी आहे या कादंबरीमध्ये देवदासींचं विश्व उलगडण्याचा प्रयत्न डॉक्टर गवस सरांनी केलेला आहे आणि ते आपल्याला ह्या ही पुस्तकं जेव्हा आपण वाचतो त्यावेळेस हे समजतं. त्याच विद्यापीठात असतानाच अजून एक पुस्तक माझ्या हातात आलं, ते म्हणजे एक होता कार्व्हर, वीणा गवाणकरांचं एक सुंदर पुस्तक आहे, जे जॉर्ज वॉशिंग्टन नावाचा जो एक जगत विख्यात शास्त्रज्ञ आहे, वनस्पती शास्त्रज्ञ, तर त्या त्यांनी म्हणजे आत्ता जे आपली नैसर्गिक सा साधन संपत्तीचा ऱ्हास होत चाललेला आहे, ही जी नैसर्गिक आता जंगल तोड म्हणजे वृक्षतोड होतच आहे, सातत्यानं होते, बघतोय तुम्ही आता, तुम्ही लहानपणापासून पण बघत असाल की किती कमी घरं असताना आता किती वाढत चाललंय, सगळं शहरीकरण होत चाललंय. तर ही जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे हिचा ऱ्हास होत चाललाय आणि त्यावेळेस कार्व्हरांनी या या ह्याच्यामध्ये शेती शेती ही आपलं मूळ आहे, कृषी संस्कृती आपण कशी जपली पाहिजे हे आपल्याला जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांनी सांगितलेलं आहे आणि हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. या पुस्तकातून तुम्हाला संघर्ष काय असतो, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला काय करायला हवं, या सगळ्या गोष्टी या पुस्तकातून तुम्हाला समजतील. आणि या कारभारांनी अनेक शोध लावले. म्हणजे ते पहाटे चारला उठायचे, चारला उठून ते निसर्गाची भ्रमंती, म्हणजे त्यांना लहानपणापासून वृक्षांकडे पाहत राहण्याची, वृक्षांच्यात राहण्याची, म्हणजे ते एका निग्रो समाजात जन्माला आले. त्यावेळेस गुलामगिरीची पद्धत होती आणि त्यांचे आई वडिलांना गुलामांना पळवून न्यायचे. त्यावेळेस रात्रीचं पळवून नेलं, ते अगदी लहान होते आणि पळवून नेल्यानंतर त्या ज्या घरात ते राहत होते त्या घरातल्यांनी त्यांचा सांभाळ केला आणि तिथून पुढं मग त्यांना बागकामाची आवड होती, विणकामाची आवड होती, ते रफू करायचे, इस्त्री करायचे, कपडे स्वच्छ लॉन्ड्रीमध्ये काम करायचे, म्हणजे इतक्या सगळ्या त्यांच्याकडे कला होत्या. आणि त्या कलेतून त्यांनी स्वतःचं ज्यांचं त्यांचं मूळ होतं, म्हणजे कुठली आळी अशी तासन तास एखाद्या रोपट्याकडे ते बघत बसायचे, त्या ह्याच्यावर कुठली कीड आहे, कुठला आजार त्या झाडाला हे आहे, त्याला कुठलं खत पाणी घालायला पाहिजे, अशा ते लहानपणी काम करून अनेकांच्या बागा अशा छान करून द्यायचे. आणि मग त्यातून त्यांनी काय पैसे मिळतील त्यातून त्यांना शिक्षणाची ओढ लागली आणि मग ते शिकत गेले. म्हणजे ती कादंबरी मी तुम्हाला पूर्ण सांगत नाहीये, ते चरित्र आहे, तर ते तुम्ही वाचा. आणि या कारभारांनी शेवटी एक आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे यासाठी त्यांनी खूप म्हणजे शोध लावलेले आहेत. ज्यावेळेस कापसाचे, त्या काळात कापसाचं पीक घेतलं जायचं, मग कापसाच्या पिकामुळे जमिनी जमिनी नापीक व्हायच्या, मग ह्यांना या जमिनी सुपीक करण्यासाठी भुईमुगाचं पीक किंवा पिकं बदलून घेतली पाहिजे याचं संशोधन, प्रयोगशाळा काढण्यासाठी, म्हणजे आपण म्हणतो की आपली परिस्थिती नाही आहे मग मी कसं करू, पण त्या काळात जॉर्ज वॉशिंग्टन यांनी अख्ख्या आयुष्यात फक्त दोन ड्रेस वापरले, दोन ड्रेसवर त्यांनी आपलं आयुष्य काढले. आणि प्रयोगशाळा उभी करण्यासाठी मुलांना ते कसे करे मुलांना पाठवायचे, हे फुटकी फुटक्याच्या काचेचे डबे असतील, बाटल्या असतील, हे सगळं गोळा करून जे जे आपण कचऱ्यात टाकले असते ते सगळं गोळा करून आणायचे आणि त्यातून त्यांनी प्रयोगशाळा उभी केली. म्हणजे आपण असं म्हणतोय की आपल्याकडे परिस्थिती नाही, आपल्याला पैसे लागतील, पण परिस्थितीवर कसं मात करता येईल त्याचा हे पुस्तक, याच्यासाठी हे आपण पुस्तक वाचलंच पाहिजे. पहाटे ज्यावेळेस ते चार वाजता फिरायला गेले एकदा, तर त्यावेळेस त्यांच्या पावसाळ्याचे दिवस होते आणि पावसाळ्यात चिखलाचा डाग त्यांच्या शर्टावरती उडाला आणि मग त्या तो धुताना त्यांना लक्षात आलं की हा डाग जात नाहीये. मग त्याच्यावर त्यांनी संशोधन केलं आणि जो रंग रंगांचा जो शोध लागला तो त्यातून रंगांचा शोध लागलेला आहे. जर नैसर्गिक रंग आपण तयार करतो तो त्यांनी शोध लावलेला आहे. असा हा शास्त्रज्ञ होऊन गेला. म्हणजे ही अशी थोरा मोठ्यांची पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. आता आपल्याकडचीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांना माहिती आहेत, महात्मा गांधी, महात्मा फुले यांच्या आयुष्यात सुद्धा पुस्तकांनी परिवर्तन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तर परिस्थिती इतकी नाजूक होती की त्यांना पुस्तक म्हणजे त्यांच्या आयुष्यात त्यांना नेपोलियन बोनापार्टचं एक पुस्तक वाचायचं होतं. तोही एक किस्सा खूप छान आहे. म्हणजे त्यांना ते पुस्तक वाचायचं होतं पण ते मिळत नव्हतं आणि ते अस्पृश्य होते, त्यामुळे त्या काळात जातीभेद होता आणि ग्रंथालयात त्यांना ते पुस्तक दिलं नाही. त्यांच्या शाळेत शिक्षकांकडे मागून बघितलं, दिलं नाही. शेवटी ते पुस्तकाच्या दुकानात गेले, त्यांना राहावे ना, विकत घ्यायची ऐपत नाही. तिथून परत आले, ते पुस्तक आहे हे बघितलं आणि तिथून परत आले. दोन दिवस शांत शांत घरात ते शांत बसले. त्यांचे वडील वडिलांचं लक्ष गेलं, आपल्या मुलग्याचं काहीतरी बिनसलंय, त्याला काहीतरी हवं आहे. मग त्यांनी विचार विचारलं आंबेडकरांना की काय झालंय बाळ, तू दोन दिवस का शांत शांत आहेस? तर त्यांनी मग सांगितलं की मला हे पुस्तक वाचायचं आहे आणि ते पुस्तक नाहीये. मग आंबेडकरांच्या वडिलांनी घरातील एक दागिना गहाण ठेवून ते पुस्तक आपल्या बाळाला विकत आणून दिलं आणि ते ते दोन दिवसात आंबेडकरांनी वाचून संपवलं. म्हणजे इतकी आपल्याला तळमळ पाहिजे वाचनाविषयी की आपण इतकं म्हणजे तसे वडील ही ते असे होते की त्यांना पुस्तक म्हणजे बघा की पुस्तक आणण्यासाठी त्यांनी दागिना गहाण ठेवला, म्हणजे त्यांचे वडील ही इतके थोर होते. तर म्हणूनच आपण अशी थोरा मोठ्यांची पुस्तकं वाचली पाहिजेत. आता ही जी चरित्र आहेत ती वाचून आपले त्यातले अनुभव सगळे आपण अंगीकारले पाहिजेत. आपल्या आयुष्यात आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर वाचनाशिवाय आपल्याला पर्याय नाही. वाचाल तर वाचाल अशी म्हणच आहे आणि ती आपण आपण जेव्हा वाचन करू त्यामुळे आपण एक समृद्ध आणि सुजाण नागरिक होऊ. जीवन त्यांना कळले हो असं जेव्हा म्हणून आपण मोठ्यांचे आदर्श किंवा ज्यांचं अनुकरण करतो त्यावेळेस त्यांची चरित्र वाचूनच आपण ते आपल्याला माहिती असतं. आता आत्ताचे उदाहरण जरी द्यायचं झालं तरी आपले I P S Vishwas Nangare पाटलांचं पुस्तक आहे मन में विश्वास, तेही वाचलं असेल. म्हणजे त्यांचा संघर्ष अशी म्हणजे या पुस्तकांमधून आपल्याला काय करायला हवं, परिस्थितीवर कशी मात करायला हवी. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलंच आहे की जितना बडा संघर्ष होगा जीत उतनी बडी होगी. म्हणजे जेवढा संघर्ष तुमचा मोठा असेल तेवढी तुमचा तुमचे जीव म्हणजे तुमच्यामध्ये तेवढीच प्रगल्भता येईल, तुम्ही तेवढे तेवढे सक्षम व्हाल. एखादी गोष्ट बोलण्यासाठी वाचनामुळे तुम्ही बोलू शकता. एखादी गोष्ट एखाद्या गोष्टीविषयी तुम्हाला माहिती जेव्हा असते त्यावेळेस त्या गोष्टीच्या विरोधात तुम्ही बोलू शकता, हे चुकीचं कसं आहे हे सांगू शकता. जर तुमच्याकडं त्या गोष्टीची काहीच माहिती नसेल तर तुम्ही बोलू शकता का? नाही बोलू शकत. म्हणूनच वाचलं पाहिजे आणि अशा थोरा मोठ्यांची चरित्र ही वाचलीच पाहिजेत. तसंच जे आता सॉक्रेटिस, गॅलिलिओ असे जे मोठे तत्ववेत्ते होऊन गेले त्यांनी सुद्धा जगाच्या विरोधात बोलण्याची ताकद ही वाचनामुळे आली त्यांच्यामध्ये. थोरो हा मरणप्राय थंडी होती आणि त्या थंडीमध्ये स्वेटर खरेदी करण्यासाठी गेला होता आणि पुस्तकाचं दुकान दिसल्यानंतर तो पुस्तक घेऊन आला, स्वेटरऐवजी पुस्तक घेऊन आला. म्हणजे अशी वाचनाचं असं वाचनाचं वेड आपण लावून घेतलं पाहिजे की आपल्याला पुस्तकांशिवाय काहीही दिसता कामा नये. जसं आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे, आपल्याकडे दोन रुपये असतील तर त्यातील एक रुपयाचं खाऊ घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या. म्हणजे हे इतकं आता महत्वाचं आहे वाचन आपल्या आयुष्यात. आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपल्याला वाचनाशिवाय पर्याय नाही. आता आपले प- महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांचं पुस्तक कृष्णाकाठ, त्यांचं आत्मचरित्र वाचत असताना ते वाचा तुम्ही मिळालं तर. तर यशवंतराव चव्हाण जेव्हा या जगातून गेले तर त्यावेळेस त्यांच्या खात्यावर, म्हणजे बघा, आपल्या महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री आणि या देशाचे माजी संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, ज्यांच्या म्हणजे त्यांची केवढी प्रॉपर्टी पाहिजे. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या गावातला सरपंच जरी असला तर बंगले, गाड्या किती असतात. तर या माणसं ह्या माणूस ज्यावेळेस ह्या जगात नव्हता तर त्यावेळेस त्याच्या खात्यावर फक्त एक हजार रुपये आणि त्यांची पुस्तकं साडेतीन हजाराची होती. म्हणजे त्यांच्याकडं त्यांच्या बँक बॅलन्सपेक्षा पुस्तकं पुस्तकाची श्रीमंती ही अधिक होती. त्यांना साहित्याची पहिल्यापासून आवड होती. यशवंतराव चव्हाण हे जेव्हा बाहेर परदेशात वगैरे कामानिमित्त दौरे असायचे त्यांचे, तर त्यावेळेस त्यांनी तिथल्या शहरातलं जे पुस्तकाची दुकान असेल त्यांचा एक तास हा ठरलेला असायचा की तिथल्या पुस्तकांना दुकानांना पुस्तकांच्या दुकानांना भेटी द्यायच्या. तर ते तो एक तास तिथंच घालवायचे आणि त्या पुस्तकाच्या दुकान दुकानातून ते कधीच सहसा रिकाम्या हाताने यायचे नाहीत, पुस्तकं खरेदी करूनच ते यायचे. म्हणजे अशी अशी पुस्तकाची वाचनाची आवड होती आणि म्हणूनच ही आदर्श माणसं होऊन गेली. यांची नावं आज महात्मा गांधींचं नाव जोपर्यंत चंद्रसूर्य असेल तोपर्यंत महात्मा गांधींचं नाव असणार आहे. असं कर्तृत्व आपणही केलं पाहिजे, करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एवढंच बोलून मी मी थांबते. आज या ठिकाणी या शाळेनं आम्हाला तुमच्याशी संधी साधण्याची सुवा सॉरी तुमच्याशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी शाळेचे खूप खूप आभार मानते आणि मी थांबते.